त्याला वाटत सुद्धा नव्हतं आपण आगीत गेलेलो आहेत. त्याला काहीच होईना, पण होलिका काय जळूनच गेले. हिरण्यकश्यपने मग म्हणला की कुठं आहे तुझा विष्णू, सांग. त्याने एका खांबाकड बोट केलं. ते म्हणाले, त्याच्यात माझा विष्णू आहे. मग त्यांनी त्या खांबाला आग लावली आणि भक्त प्रल्हादला बांधलं बांधलं बांधलं. तो खांब इतका गार, तो गार सटक झाला आणि तरी त्याचं नामस्मरण चालू, ओम भगवते वासुदेवाय. आणि त्याच्यातून विष्णुदेवाने नरसिंहाचा अवतार घेतला. त्या खांबातून खांबच त्या फुटला आणि त्याच्यातून नरसिंह म्हणजे विष्णुदेव बाहेर आले नरसिंहाचा अवतार घेऊन आणि ते त्याला मारायला लागला. जोरदार युद्ध चालू झालं. तेवढे हिरण्यकश्यप जोरदार हसायला लागले. <laughs> तेवढ्यात हिरण्यकश्यप इतका जोरात हसायला लागला. मग नरसिंह म्हणतो, काय झालं, तू इतका जोरात कमन हसतास? आता तुझं मरण जवळ असते, मग कोण हसत असतं का?